नमस्कार मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तर तुम्ही आनंदीच असाल अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत बोटमध्ये बसायला. तर बघूया आज बोटमध्ये बसल्यावरती कसं फिलिंग होतंय. मी पहिल्यांदाच बोटमध्ये बसलेलो आहे. आणि मित्रांनो, आपल्या देशात टेलेंन्टला कमी नाही. तर पुढं बघा आता कसा माणूस झोपला आहे आणि कुठं झोपला आहे तुम्ही बघा आता. तर वाव, कसलं भारी निसर्ग आहे बघा इथं, किती छान आहे. देहूला आलो होतो उद्याच्याला तुकाराम बीज आहे, त्या निमित्ताने चला म्हणलं आता इथं परिस्थिती कशी ते बघावं, बोटिंग वगैरे करता येते का, बोटमध्ये बसता येते का हे. तर बघा आता आम्ही बोटमध्ये बसलेलो आहे तर, आणि माझ्या पाठीमागं बघा किती सुंदर निसर्ग आहे. वाव, खूपच छान आहे आणि लय भारी वाटतंय एकदम. पाणी ही कसं बघा आहे, एकदम सुंदर पाणी दिसत आहे. नदीच्या कडाला झाडं वगैरे आहेत. तर बघा हे पाणी कसं दिसतंय बघा, किती मस्त वाटतंय. आणि पुढं गाथा मंदिर आहे. आपण आता गाथा मंदिराकडे जाणार आहोत. बघा बस चालली वरनं, किती छान दृश्य आहे बघा. वाव, किती निसर्ग किती छान आहे हा. बघा आता आता पुलाच्या जवळ आलेल्या आहेत. पुलावरनं गाड्या वगैरे चालू आहेत. तर खालून बघा दिसतंय गाथा मंदिर दिसतंय बघा खालून बघा. आणि पुलाच्या खालून आता बोट चाललेली आहे. वाव, किती छान आहे बघा, बघा पूल. वाव, खूपच निसर्ग आहे इथं. आता तुम्ही बघू शकता बघा. आणि इथंच बघा एक माणूस झोपलाय वरती बघा. आता हे बघा, एकदम पुलाच्या खाली माणूस झोपलाय बघा त्या कट्ट्यावर. आईला कसं काय गेला असन बुवा हे माणूस. खरंच आपल्या देशात टेलेंन्टला कमी नाही काय बघा. आता बघा माणसं आहे बघा, बघा किती भारी निसर्ग आहे बघा आता. वाव, लयच भारी वाटतंय बरं का पाणी हिन बघायला. ऊन पडलेलं आहे, उन्हाचं भारी वाटतंय पाण्यामध्ये असं बोटीमध्ये बसायला.
बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कसं आहे इथलं निसर्ग आणि इथलं माणसाची पण कला कशी, तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि आता आले, आता बोट परत बोट स्टेशनवरती आली आणि आता उतरू. चला आता आपण आता हा व्हिडिओ बंद करू, नंतर दुसरा नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येईल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.